गोंदिया जिल्ह्यामध्ये अनेक ग्रामपंचायतीमध्ये रोजगार हमी योजनेची कामे मजुरांना उपलब्ध करून दिली. कामे तर उपलब्ध करून दिली, जसा खडीकरण रस्ता असो किंवा पांदन रस्ता असो किंवा सिमेंट रस्ता असो, अनेक नानाविध प्रकारचे कामे मजुरांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. परंतु 5 महिने झाले राज्य सरकार काही त्यांना पेमेंट देत नाही, त्यामुळे मजुरावर उपासमारीची वेळ येऊन ठेपलेली आहे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीने मजुरांच्या मस्टरच लॉक करून ठेवलेला आहे. आता राज्यामध्ये जो गोंदिया जिल्हा आहे तर गोंदिया जिल्ह्यामध्ये हा नवीनच एक संकट निर्माण झालेला आहे. रोजगार हमी योजनेद्वारे मजुरांना कामे हाती लागतात, त्यांना 5-5 महिने जर मजुरी मिळाली नाही तर त्यांनी खावावं काय? जनतेने मोठ्या खुशीने आमदारांना निवडून दिलं, आमदार जाऊन विधानसभेमध्ये बसले, परंतु 5 महिने झाले मजुरांना त्यांच्या पेमेंट मिळत नाही. मजूर हा उपाशी कामं करत आहे. लाज वाटल्या पाहिजे त्या आमदारांना की मजुरांना खावं तरी काय? ते आमदार असंच आपल्या घरी 5-5 महिने त्यांना जर विधानसभेचा पैसा नाही मिळाला तर ते थांबतील का? नाही थांबू शकणार. ज्याप्रमाणे आमदार लोक आपला 3.5 लाख रुपये महिन्याचे उचलतात, त्याचप्रमाणे मजुरांची जी काही मजुरी असेल ती देणं भाग आहे, पण तो देत नाही. लाज वाटल्या पाहिजे अशा आमदारांना तुम्ही निवडून देता. चूक त्या आमदाराची नाही आहे मित्रांनो, चूक तुमची आहे. जर अशा रोजगार हमी योजनेच्या कामावर जाणाऱ्या मजुरांचे 5-5 महिने जर बिल थकीत झाले तर तुम्ही खाल तरी काय? तुम्ही त्यांच्या घरावर मोर्चे नेला पाहिजे, गावात फिरणं बंद केलं पाहिजे अशा आमदारांचं. गोंदिया जिल्ह्यामध्ये सडक अर्जुनी तालुक्यात खोडशिवनी एक ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायतीने आतापर्यंत 34,000 दिवस काम उपलब्ध करून देऊन एक उच्चांक प्राप्त केला आहे, पण अद्याप एकही मजुरांना काम पेमेंट मिळाला नाही आहे. जर मजुरांना पेमेंट मिळणार नाही तर ते खातील काय? हे थोडासा लक्ष या आमदारांनी, जिल्हा परिषद सदस्यांनी द्यायला हवं. आणि चूक तर मजुरांना तुम्ही करता. नुसत्या निवडणुकीच्या वेळेस माझा हा पक्ष, माझा तो पक्ष असे म्हणू म्हणू आज तुमच्या या गती होत आहेत. जर पक्षाकडे बघून मतं दिले नसते तर चांगला हुशार, चांगला शिकलेला व्यक्ती विधानसभेमध्ये जाऊन तुमचे 5 महिन्याचे पैसे खिचून आणला असता.
तुमच्या गावामध्ये एखादा गरीब व्यक्ती हुशार असेल, त्याला तुम्ही कधीच निवडून देणार नाही, जन्मोजन्मी निवडून देणार नाही. परंतु जीवनामध्ये तुम्ही जर अशी चूक करत बसाल तर 5 महिने काय, 10-10 महिने तुम्हाला त्या मजुरी मिळणार नाही. जर मस्टर काढणंच बंद करून दिला तर गावाचा विकास होणार कसा? त्या बुद्धिजीवी माणसांनी संविधान तयार करताना रोजगार हमी योजना हा कायदा तयार केला. रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत भारतामध्ये गरीब व्यक्तींना कामं मिळतील, त्यांच्या जीवनमान उंचवेल, म्हणून रोजगार हमी एक कायदा काढून लोकांना आज कामे मिळतात. परंतु जर त्यांचे पेमेंटच 5-5 महिने मिळत नसतील तर त्यांनी आपले मुलं बाळ त्यांचं शिक्षण कसे शिकवावं, त्यांनी अन्न कसं खावावं, वस्त्र कसं घालायचं, हा मोठा बिकट संकट आलेला आहे. लाडली बहिणा योजना ऐन निवडणुकीच्या वेळेस तुम्ही काढल्या आणि जेव्हापासून ही लाडली बहिणा योजना काढल्या तेव्हापासून नाना प्रकारचे जे पैसे आहेत लोकांचे आणि ज्या रोजगार हमी काय निराधार लोकांचे सुद्धा पैसे वेळेवर येणं बंद झालेले आहे. विचार केला पाहिजे, जर तुमच्याजवळ पैसाच नाही तर योजना काढताच कशाला? लोकांना भूलथापा देऊन आज तुम्ही सत्तेवर बसल्या, बसा, काही हरकत नाही, परंतु रोजगार हमी योजनेच्या कामावर जाणाऱ्या लोकांचे जे देयक आहेत, त्यांची मजुरी आहे, ते काढणं भाग आहे. नाहीतर जर मजूर आज जागृत राहिले असते तर गावामध्ये तुमचं फिरणं बंद केलं असता, परंतु मजूर आज जागृत नाही आहे. त्यामुळे तुमचे आज छाती ताणून तुम्ही गावामध्ये फिरत आहात. लाज वाटल्या पाहिजे तुम्हाला. त्यांचे 5 महिन्याचे पेमेंट आधी काढल्या पाहिजे, तेव्हाच तुम्ही आपली आमदारकी सांभाळल्या पाहिजे. अरे जर तुमच्यामध्ये एवढी कुवत नसेल, तुम्ही उभे झालेच कशाला? हा? जिल्हा परिषदचे सदस्य असो वा पंचायत समितीचे सदस्य असो, ग्रामपंचायतचे सरपंच असो, कुठंतरी आंदोलन केल्याच पाहिजे. मजुरांना जर 5-5 महिने त्यांना मजुरी मिळणार नाही, ते खातील काय? एवढंही समजत नाही का तुम्हाला? तुम्हाला समजणं भाग आहे. आणि विचार करा, आमदाराकडे मजुरांनी गेल्या पाहिजे, आमदाराला समजवलं पाहिजे, नाहीतर त्यांना खुला चॅलेंज देऊन त्याच्या गावामध्ये फिरणं बंद केलं पाहिजे. तुमच्या विधानसभा क्षेत्रातला जो कोणी आमदार असेल त्यांच्याकडे तुम्ही जा, जिल्हा परिषद सदस्याकडे जा आणि नाही होत असतील तर त्यांना राजीनामे मागा आणि बिना पैशाने जो हुशार असेल त्यांना निवडून द्या. बघत रहा IBA5 news channel, एक पाऊल विकासाकडे.